लोकसभा निवडणुकीचा शिकलगार समाजाने केला जाहीर बहिष्कार. इचलकरंजी येथील वॉर्ड नंबर 21 मधील शिकलगार समाजाने यंदाच्या लोकसभा निवडणुकीत एकही मतदान न करत सर्व पक्षाचा जाहीर बहिष्कार करण्यात आला. वॉर्ड नंबर 21 मध्ये असणाऱ्या शिकलगार समाजाचे सुमारे 300 मतदान एकाच ठिकाणी आहे. नगरपालिका असो किंवा विधानसभा असो, कोणाला निवडून आणायचं हे शिकलगार समाजाच्या मतदानावर अवलंबून असते. मागील अनेक दशकापासून शिकलगार समाज हा शैक्षणिकदृष्ट्या मागास, आर्थिकदृष्ट्या कंगाल आणि सामाजिक व राजकीयदृष्ट्या गुलामीत असल्यामुळे हा समाज आजही 100 वर्ष पाठीमागेच राहिलाय. मागील काही दशकापासून मदमस्त सत्तेत असलेल्या कोणत्याही खासदार, आमदार किंवा नगरसेवकांनी या समाजाकडे मान वर करून पाहणे तर लांबच, कधी या समाजाची विचारपूस देखील केली नाही. या समाजातील असणाऱ्या गटारींची अस्वच्छता पाहता इथे उभे हुब मृत्यूचा सापळा रचलेलाच दिसतोय. इथे असलेल्या अस्वच्छतापणामुळे डेंग्यू, मलेरिया, कॉलरासारख्या साथीचे रोग या परिसरात झपाट्याने वाढत असतात. त्यामुळे येथील असणाऱ्या लहान मुलांच्या तसेच वृद्धांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. या भागात असलेल्या मुकादम असो किंवा स्वच्छता विभागाचे अधिकारी यांनी देखील या समाजातील स्वच्छतेकडे नेहमीच कानाडोळा केलेला आहे. या समाजातील बहुतांश महिला या घरेलू कामगार असून देखील येथील मदमस्त असणारे आमदार असो किंवा या वार्डातील नगरसेवक यांनी अद्यापही या समाजाला कोणत्याही प्रकारची योजना उपलब्ध करून दिलेली नाही. निवडणुकीच्या काळात मतदानापुरते यांचा वापर करायचा आणि पुन्हा त्यांना त्यांच्या परिस्थितीवर सोडून द्यायचे असा प्रकार सातत्याने घडत असल्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीवर शिकलगार समाजाने एकत्रित बहिष्कार टाकून समाजातील एकाही व्यक्तीने मतदान केलेलं नाही. शिवाय वॉर्ड नंबर 21 मध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या बेकायदेशीर क्लब, मटका, जुगार तसेच बेकायदेशीर हातभट्टी दारू विक्री या व्यवसायामुळे येथील तरुण पिढी नासवण्याचं काम या सामाजिक नेत्यांकडून होत असल्याचं कृत्य नागरिकांतून सांगण्यात येत आहे. बऱ्याच वेळा तक्रार देऊन देखील या बेकायदेशीर व्यावसायिकांवर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्याचंही या समाजामधून सांगण्यात येत आहे.
केंद्र सरकारचा, महानगरपालिकेचा, आमदारांचा, खासदारांचा, कौन्सिलरांचा हा जाहीर निषेध पुढच्या कार्यक्रमात पण असाच चालला जाईल. मी शिकलगार समाजाचं कार्यकर्ता, सामायिक कार्यकर्ता म्हणून राबवणूक करतोय. काय तर आमच्या समाजाला आजपर्यंत 13 बाय 17च्या खोल्या प्रत्येकांना आहेत, त्या चार चार कुटुंब राहतात. त्यांची व्यवस्था गव्हर्नमेंटतर्फे काय होती आहे काय आजपर्यंत काय झाले नाही. 40 वर्ष झाले आज आम्ही असंच इथं कुदून मरायला लागलोय. की नियमानं शासकीयांचं काय अधिकार आहे का नाही आमच्यावर?
आमच्यासाठी काय प्रयत्न करतात का नाही? आजपर्यंत आमची जी लोकं पुढं होती त्या लोकांनी तुमचं घर बांधून देतो, तुम्हाला दुसरीकडे जागा घेऊन देतो, हे अशा प्रकारे फसवणूक केली गेली आहे. त्याच्यासाठी आम्ही ह्या वर्षी पूर्ण लोकसभेचं मतदान तटवून ठेवलेलं आहे आणि पुढं पण आम्ही जर आमचं कार्य नाही झालं तर आम्ही असंच करणार. आमचा निर्णय हा फिक्स आहे. आमचा दुसरा प्रश्न, आमच्या ज्या भागातल्या ज्या आमच्या समाजातल्या मुलांना ग्रॅज्युएट झालेले असून त्यांना कुठली नोकरी नाही आहे, त्यांच्याकडे कोण बघत नाही. रात्री उठून मी हमाली करायला जातात, गाड्या उतरून हमाली करून पोट भरून खायला आल्यात. तिसरा प्रश्न की आमच्या लेडीज बायका 10-10 घरची 15-15 घरची भांडी घासतात. मोलकरणीचं ते स्कीम राबवली गेली नाही आहे, कुठली स्कीम आमच्या समाजात नाही आहे. ह्याचं काय मतलब आहे यांचा? मतदानापुरतं ह्यांनी येतात, मतदान झाले की संपलं, कुठं शिकलगार कुठल्या कचऱ्यात पडल्यात हा विचार पण करत नाहीत. याचा निर्णय कोण घेणार? आमच्या मतावर तुम्ही निवडून येताय, पदं घेताय, मंत्री होताय, पण आमची का चौकशी करत नाही सा? तुमचा फर्ज आहे का नाही आमची चौकशी करायचा? काय केला नाही आजपर्यंत? मतदानासाठी तुम्ही त्या दिवशी आला सगळीजण, मतदान करा मतदान करा, पण काय केलं आमच्या समाजाचं हे दाखवा आम्हाला. आमच्या लोकांना चार पैसे देऊन तुम्ही पुढाऱ्यांना हा प्रयत्न सगळ्यांना फसवणीचा प्रयत्न करून तुमचं साधून घ्यायला लागलाय, पुढारी त्यांचं साधून घ्यायला लागल्यात. समाजाचं काय? आम्हाला पैसा नको आहे, आम्हाला फक्त आमच्या समाजाला जे कुटुंब आता एकत्र आहेत त्यांना ते कुंभून मारायला लागल्यात, त्यांच्यासाठी काहीतरी निर्णय सरकारी योजनेतनं काहीतरी करून त्यांना जागा तर मिळावी ह्या आशेनं आम्ही पूर्ण सगळं मतदान तटवलोय आणि तटवणार इथून पुढं पण जर आमचा नाही विचार झाला तर.